केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी लोकसभेत एक नवीन विधेयक सादर केलं आहे. एकशे एकतीसवी घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस. हे विधेयक काय आहे? तर हे राजकारणातील अटक आणि पद यांच्यातील संबंध बदलणार आहे. म्हणजे एखादा मंत्री, मुख्यमंत्री किंवा अगदी पंतप्रधानही जर त्यांना भ्रष्टाचार किंवा गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली सलग तीस दिवस ताब्यात घेण्यात आलं किंवा अटक झाली तर एकतीसव्या दिवशी त्यांना पदावरून हटवण्यात येईल. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. आता हे विधेयक नेमकं काय सांगतं? राज्यघटनेच्या कलम पंच्याहत्तर, एकशे चौसष्ट आणि दोनशे एकोणचाळीस ए ए मध्ये बदल करण्याची तरतूद आहे. कलम पंच्याहत्तर हे पंतप्रधान आणि केंद्रातील मंत्र्यांच्या नियुक्ती आणि जबाबदाऱ्यांबद्दल आहे. या विधेयकानुसार जर मंत्री पदावर असताना एखाद्या गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली अटक झाला, ज्यात पाच वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षेची तरतूद असेल, तर पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती त्याला पदावरून हटवतील. हे केंद्र सरकार, राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेशांमधील मंत्र्यांसाठी लागू होईल. आणि हो, सलग तीस दिवस ताब्यात किंवा अटकेत राहिल्यास एकतीसव्या दिवशी स्वयंचलितपणे पद जाईल. या विधेयकामागचं कारण काय? हे तामिळनाडूतील डीएमके सरकारचे माजी मंत्री सेंथिल बालाजी यांच्या प्रकरणावरून आलं आहे. बालाजींना मनी लॉन्ड्रिंगच्या केसमध्ये अटक झाली. राज्यपाल आर एन रवी यांनी त्यांना पदावरून हटवलं, पण जामीन मिळाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांना पुन्हा मंत्री केलं. सर्वोच्च न्यायालयाने यावर चिंता व्यक्त केली आणि शेवटी बालाजींना पद सोडावं लागलं. अशा वादांमुळे सरकारने हे विधेयक आणलं, जेणेकरून भविष्यात अशी अनिश्चितता राहणार नाही. आतापर्यंत काय होतं? आरोप असले तरी मंत्री पद सोडत नाही, फक्त दोषी ठरल्यानंतरच खासदार किंवा आमदारांची सदस्यता जाते. पण हे नवीन विधेयक आरोपाच्या आधारावरच पद हटवण्याची तरतूद आणतं. अमित शहा यांनी सांगितलं की निवडून आलेले नेते जनतेच्या आशांचं प्रतिनिधित्व करतात, त्यांचं चारित्र्य संशयाच्या पलीकडे असलं पाहिजे. गंभीर आरोप असलेल्या मंत्र्यांमुळे लोकांचा विश्वास कमी होतो, सुशासनाला धक्का बसतो. म्हणूनच हे बदल आवश्यक आहेत. अरविंद केजरीवाल आणि हेमंत सोरेन यांना मुख्यमंत्री असतानाच अटक झाली आणि विधेयक म्हणतात की हे मुद्दाम फसवण्यासाठी होतं. काँग्रेसचे खासदार अभिषेक मनु सिंघवी म्हणतात हे विरोधी पक्षांना लक्ष्य करण्यासाठी आहे. केंद्राच्या यंत्रणा पक्षपाती आहे. विरोधी मुख्यमंत्र्यांना अटक करून पदावरून हटवणं हा अस्थिरतेचा मार्ग आहे. राष्ट्रीय जनता दलाचे मनोज झा म्हणतात आरोपी आणि गुन्हेगार यात फरक पुसला जातो. जिथे निवडणुका जिंकता येत नाहीत तिथे विरोधकांना हटवण्याची ही पद्धत आहे. सीपीआयएल चे दीपांकर भट्टाचार्य तर म्हणतात हा लोकशाहीवर हल्ला आहे. ईडी सीबीआय सारख्या यंत्रणांचा गैरवापर वाढेल. दुसरीकडे हिंदुस्तान टाइम्सचे संपादक विनोद शर्मा म्हणतात हे विधेयक फक्त सादर होईल, मग सिलेक्ट कमिटीला जाईल. डीटीपी सारखे सहकारी पक्ष सहमत होतील असं वाटत नाही. हा फक्त सरकारची कठोर प्रतिमा निर्माण करण्यासाठी आहे.
शेवटी हे विधेयक राजकारणातील गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी आहे की विरोधकांना त्रास देण्यासाठी? तुम्हाला काय वाटतं? हे बदल खरंच सुशासन आणतील की नवीन वाद निर्माण करतील? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.